डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका. आजची वात्रटिका आहे बुवा बाबा अमर रहे. सदर वात्रटिका माझ्या दैनिक वात्रटिकाच्या अकरा फेब्रुवारी दोन हजार चोवीसच्या अंकावरती प्रसिद्ध झालेली आहे. महाराष्ट्रामध्ये तवा बाबा नावाचा एक बुवा अनेक दिवसापासून मीडियामध्ये चमकत होता. चुलीवरती तवा ठेवून खाली जाळ लावून त्यावरती तो बसायचा आणि मला चटका बसत नाही, माझ्या बुडाला आग लागत नाही अशा प्रकारचा चमत्कार तो सांगायचा. आणि हा चमत्कार सांगत असताना तो अर्वाच्य भाषेत आपल्या भक्तांना शिव्या देताना आपण अनेकदा पाहिलेला आहे. याच तवा बाबाचा भांडाफोड सत्यपाल महाराजांनी सप्रयोग करून दाखवला. हे सांगण्याचं कारण नुकतंच एका महिलेच्या तक्रारीवरून अत्याचाराच्या आरोपाखाली त्याला पोलिसांनी अटक केलेली आहे. या निमित्तानं लिहिलेली आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे बुवा बाबा अमर रहे. तवा बाबाच्या बुडाला, तवा बाबाच्या बुडाला एकदाची आग आहे, तवा बाबाच्या बुडाला एकदाची आग आहे, तरीही आंधळ्या भक्तांना कुठे पुरती जाग आहे, तरीही आंधळ्या भक्तांना कुठे पुरती जाग आहे, कुठे पुरती जाग आहे. पुन्हा एकदा पहिलं कडवं, तवा बाबाच्या बुडाला एकदाची आग आहे, कळ लागली अटक झाल्यानंतर म्हणून तवा बाबाच्या बुडाला एकदाची आग आहे, आंधळ्या भक्तांना कुठे पुरती जाग आहे, तरीही आंधळ्या भक्तांना कुठे पुरती जाग आहे. हे प्रतिपादन का, याचं उत्तर सदरील वात्रटिकेच्या पुढच्या आणि दुसऱ्या कडव्यात. नेहमीच आंधळ्या भक्तांना, नेहमीच आंधळ्या भक्तांना बाबा बुवा नागवत असतो, नेहमीच आंधळ्या भक्तांना बाबा बुवा नागवत असतो. एक बाबा मावळताच दुसरा बाबा उगवत असतो, एक बाबा मावळताच दुसरा बाबा उगवत असतो. तुम्ही नेहमी पहा, आंधळ्या भक्तांच्या घरामधले, दुकानामधले, दारातले फोटो बदलतात. पहिला बाबा बदनाम झाला की ते दुसऱ्या बाबाच्या चरणावरती आपली श्रद्धा आणि भक्ती ठेवताना आपल्याला अनेक वेळा दिसलेले असतील. म्हणून सदरील वात्रटिकेचं हे दुसरं कडवं पुन्हा एकदा, नेहमीच आंधळ्या भक्तांना, नेहमीच आंधळ्या भक्तांना बाबा बुवा नागवत असतो. नेहमीच आंधळ्या भक्तांना बाबा बुवा नागवत असतो आणि एक बाबा मावळताच दुसरा बाबा उगवत असतो. एक बाबा मावळताच दुसरा बाबा उगवत असतो. दुसरा बाबा उगवत असतो. सदरील वात्रटिकेचं शेवटचं तिसरं आणि पुढचं कडवं. असा एकही भक्त नाही, असा एकही भक्त नाही जो भोंदू बाबांना शरण नाही. असा एकही भक्त नाही जो भोंदू बाबांना शरण नाही. भक्त जिवंत असेपर्यंत तरी बाबा बुवांना मरण नाही. भक्त जिवंत असेपर्यंत तरी, भक्ती जिवंत असेपर्यंत तरी बाबा बुवांना मरण नाही. भक्ती जिवंत असेपर्यंत तरी बाबा बुवांना मरण नाही. बाबा बुवांना मरण नाही. जोपर्यंत आंधळी भक्ती आहे, आंधळे भक्त आहेत, तोपर्यंत असे भोंदू बुवा बाबा आपल्या समाजामध्ये नेहमी उगवणार, नेहमी अवतरणार. फक्त नाव बदललेलं असेल, कृती आणि उक्ती तीच असेल. हे सांगणार सदरील वात्रटिकेचं शेवटचं आणि तिसरं कडवं पुन्हा एकदा. असा एकही भक्त नाही, असा एकही भक्त नाही जो भोंदू बाबांना शरण नाही. कुणी कितीही कानउघडणी करा, कुणी कितीही प्रबोधन करा, कुणी कितीही त्या बाबाचा भांडेफोड करा, पण या आंधळ्या भक्तांची आंधळी भक्ती त्याच्या पायावरती अशी काही वाहिलेली असते की त्याला आपलं म्हणणं समजत नाही. म्हणून असा एकही भक्त नाही, असा एकही भक्त नाही जो भोंदू बाबांना शरण नाही. असा एकही भक्त नाही जो भोंदू बाबांना शरण नाही. आणि भक्ती जिवंत असेपर्यंत तरी, भक्ती जिवंत असेपर्यंत तरी बाबा बुवांना मरण नाही. भक्ती जिवंत असेपर्यंत तरी बाबा बुवांना मरण नाही. बाबा बुवांना मरण नाही. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं बाबा बुवा अमर रहे. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती सूर्यकांती सूर्यकांती.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.